मिळणार आता ट्रॅक्टर किमतीच्या 50%पर्यंत अनुदान. सरकारने या योजनेकरता 27 कोटी 75 लाख रुपयांचा निधी वितरणाला दिली मान्यता. तर शेतकऱ्याला 50% अनुदानावर ट्रॅक्टर मिळणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, कोणाकोणाला यासाठी फॉर्म भरता येतात हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण सर्व शासनाच्या योजनाबद्दल माहिती देत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतीमध्ये आता मोठ्या प्रमाणावर यंत्राचा अवलंब होऊ लागला असून यंत्राच्या वापराने आता शेतीमधील अनेक अवघड कामे कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी खर्चात करता येणे शक्य झाल्याने याचा नक्कीच फायदा हा शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यामध्ये झालेला आहे. शेतीसाठी राबवल्या जाणाऱ्या अनेक योजना या शेती आणि शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याच्या असून अनेक योजनांच्या माध्यमातून शेतीतील बऱ्याच पायाभूत सुविधा उभारणी करता अनुदान स्वरूपात आर्थिक मदत केली जाते. राज्य सरकारने 2024-25 या वर्षातील राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेकरता 27 कोटी 75 लाख रुपयांचा निधी वितरणाला 27 सप्टेंबर म्हणजेच गुरुवारी मान्यता दिली असून त्यामुळे आता शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी महत्त्वाची यंत्रसामग्री खरेदीसाठी आर्थिक मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की राज्य सरकारने सन 2024-25 या वर्षाकरता राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेकरता 27 कोटी 75 लाख रुपयाचा निधी वितरणाला मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांना आधुनिक यंत्रसामग्रीसाठी मोठी आर्थिक मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी देखील अनुदान मिळणार आहे. तर किती मिळेल ट्रॅक्टर खरेदीवर अनुदान? राज्य सरकारच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदीकरता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी, महिला शेतकरी यांना ट्रॅक्टर किमतीच्या 50% किंवा 1,25,000 रुपयेपेक्षा जी रक्कम कमी असेल तेवढी रक्कम अनुदान म्हणून देण्यात येणार आहे. इतकेच नाही तर इतर शेतकऱ्याकरता हे अनुदान ट्रॅक्टरच्या एकूण किमतीच्या 40% किंवा 1 लाख रुपये या दोन्ही रकमेपैकी जी कमी असेल तेवढी रक्कम अनुदान स्वरूपात मिळणार आहे. त्यामुळे आता अनेक शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर खरेदीचे स्वप्न पूर्ण होऊ शकणार आहे. तर कशी केली जाईल लाभार्थ्याची निवड? राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्याची निवड ही महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्याची निवड होईल त्यांना या अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्था प्रणालीद्वारे थेट वितरण केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता ट्रॅक्टर खरेदी अनुदानाचा लाभ अगदी सहजपणे आणि सुरक्षित मिळणार आहे.
तसे पाहायला गेले तर 2024-25 या अर्थसंकल्पामध्ये 225 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. यातील 150 कोटी रुपयाच्या निधीला प्रशासनीय मान्यता देखील देण्यात आली आहे. या अनुषंगाने कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करता यावी याकरिता कृषी संचालकांनी निधी वितरण करण्याची पत्राद्वारे विनंती केली आहे व यानुसार आता त्यातील 27 कोटी 75 लाख रुपयांचा निधी वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे आता शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असलेली अत्याधुनिक यंत्रसामग्री, कृषी अवजारांचा लाभ मिळणार आहे.